ही कथा आहे धर्मराज नावाच्या एका गरीब ब्राह्मणाची. धर्मराज हा एकदम साधा आणि मनाने गरीब व शुद्ध भक्तीचा होता. धर्मराज हा शिवाचा खूप मोठा भक्त होता. धर्मराजाचे आयुष्य म्हणजे संपूर्ण हा संघर्ष, संघर्ष आणि संघर्षच होता. त्याची कहाणी म्हणजे फक्त संघर्षाचीच कहाणी होती. त्याच्याकडे घर नव्हते, पैसा नव्हता आणि कोणत्याही प्रकारचे असे स्थिर असे काम नव्हते. पण धर्मराजाकडे एक गोष्ट खूप मोठ्या प्रमाणात होती, ती म्हणजे भगवान शंकरावर त्याची असणारी भक्ती आणि श्रद्धा. धर्मराज हा रोज कामाच्या शोधात फिरायचा, पण नशिबाने त्याला कधीच साथ दिली नाही. त्याला प्रत्येक कामामध्ये अपयशच दिले. लोक त्याला खूप हसायचे व त्याला दुर्लक्षित देखील करायचे. पण तरीही धर्मराजाच्या तोंडातून कधीही कोणत्याच प्रकारचे तक्रार आली नाही. त्याला त्याचा ठाम विश्वास होता, माझा महादेव माझं सगळं काही पाहत आहे आणि एके दिवशी माझं सगळं काही एकदम छान आणि चांगल्या प्रकारे करेल, असा त्याला महादेवांवरती खूप मोठा विश्वास होता. धर्मराज हा प्रत्येक सोमवारी उपवास करायचा. उपवासासाठी दूध, फळं, फुलं त्याची अर्पण करायची इच्छा खूप होती, पण परिस्थिती त्याची नसल्यामुळे त्याला हे काही करायला जमत नव्हते. पण धर्मराज हा फक्त मनातल्या मनात एवढंच म्हणायचा, माझ्याकडे नाही आहे, पण माझं मनच हे शिवाचं आहे, त्यामुळे माझ्या शिवाला काही अर्पण नाही केलं तरी चालेल, त्याची भक्ती माझ्यासाठी खूप आहे. एका सोमवारी सकाळी तो जंगलातून चालत जात असताना त्याला फार जुने व पडलेले शिवमंदिर दिसले. मंदिरामध्ये कोणीही पुजारी नव्हते. शिवलिंग हे धुळीने माखलेले होते आणि मंदिरात आजूबाजूला भयान शांतता होती. हे दृश्य पाहून त्याचे मन भरून आले. त्याने तिथली साफसफाई केली. धर्मदत्त शिवलिंगासमोर उभा राहिला. त्याच्या हातात काहीच नव्हते. तो फक्त मनात म्हणत होता, हे महादेवा, माझ्याकडे तर काहीच नाही आहे, मी तुला काय देऊ? माझ्याकडे फक्त तुझ्यासाठी असलेली श्रद्धा आहे, बाकी काहीच नाही. तेवढ्यात त्याची नजर जवळच्या एका बेलाच्या झाडावर गेली. त्याने झाडाकडे पाहिले व झाडाकडे पाहून नम्रपणे एक ताजं बेलाचं पत्र तोडून आणलं. ते शिवलिंगावर ठेवलं आणि शांतपणे मन शांत करून डोळे मिटून म्हणाला, हे माझ्या भोळ्या शंकरा, हे माझं असणारं सर्वस्व तू स्वीकार. तो मन शांत करून मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत तेथे बसून राहिला. तेवढ्यात त्या मंदिरात अद्भुत शांतता पसरली. हळूहळू वारा वाहू लागला. असं वाटलं हळूहळू घंटानाद चालू आहे. धर्मराजाच्या अंगावर काटा आला आणि त्याच क्षणी त्या मंदिरामध्ये भगवान शंकर प्रकट झाले. भगवान शंकर धर्मराजाला म्हणाले, लोक मला त्यांचे खूप सारे वैभव देतात, पण तू मला तुझ्या मनातली असलेली निस्सीम अशी श्रद्धा व भक्ती दिली आहेस. भगवान शंकरांनी धर्मराजाला सांगितले, बेलपत्राच्या तीन पाकळ्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. भूत, भविष्य, वर्तमान, सत्व, रज, तम हे गुण बेलपत्रात आहेत. जो आपले मन शुद्ध ठेवून मला बेल अर्पण करतो त्याचे संपूर्ण दारिद्र्य, भय आणि पाप मी स्वतः दूर करतो. त्याच दिवसापासून धर्मराजाचे आयुष्य एकदम बदलून गेले. त्याला चांगले काम मिळाले. लोक त्याचा मान सन्मान करू लागले. त्याच्या मनामध्ये शांतता निर्माण झाली व आयुष्य देखील आनंदाने आणि समाधानाने भरून गेले. पण धर्मराजाने त्या आपल्याकडे असलेल्या गोष्टींचा कधीच गर्व केला नाही. तो प्रत्येक सोमवारी फक्त एकच गोष्ट करायचा, एक बेलपत्र व्हायचा आणि शंकराच्या पिंडीजवळ बसून साध्या मनाने पण श्रद्धेने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत राहायचा. महादेवाच्या कृपेने त्याच्या पुढील संपूर्ण आयुष्यामध्ये त्याला काहीच कमी पडले नाही व महादेवांचा आशीर्वाद देखील त्याला कायमस्वरूपी लाभला. या बेलपत्राच्या गोष्टीतून आपल्याला एवढंच शिकायला मिळतं, महादेवांना इतर गोष्टींचा दिखावा नको, आपल्या मनामध्ये असलेली भक्ती महादेवांना खूप आवडते. त्यांना हवं असतं आपले असलेले शुद्ध मन आणि श्रद्धा. आपण देवाला श्रद्धेने काहीही जरी अर्पण केलं तरी देव आपल्याला त्याचे खूप छान फळ देतो. फक्त ती श्रद्धा प्रामाणिकपणे असली पाहिजे. धर्मराजाने श्रद्धेने दिले एक पत्र देखील भगवान शंकरांनी त्याला हजारो यज्ञांइतकं शक्तिशाली असतं हे दाखवून दिलं. सोमवार हा शिवकृपेचा सर्वोत्तम दिवस आहे. त्यामुळे सोमवारी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत चला. जर आज तुमच्याकडे पैसा नसेल, इतर काही साधनं नसतील तर काळजी करून जायचं काहीच कारण नाही. पण प्रत्येक सोमवारी एक बेलपत्र, एक मंत्र आणि शुद्ध मन घेऊन महादेवांच्या मंदिरात जा. भोळे शंकर आपल्याला कधीच काही कमी पडू देणार नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. आपण असेच एखाद्या छान अशा भक्तीच्या कथा घेऊन भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये.